जय मल्हार मित्रांनो, हे बघा परवा जानू आले, दोन दिवस झाले जानू येऊन गावावरून आणि यांचा धिंगाणा किती चालू आहे बघा. हे जानू किती आगाऊ करते बघा, बघा शेंबडी बघा किती धिंगाणा चालू. काय माझं तर डोकं उठलं बाबा. देवा भगवंता, हरे कृष्ण मुरारी. हो का घर सगळं कसं आहे, गबाळ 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 छाप झालंय घर. <laughs> लिपस्टिक लावती बघा माझं तोंडच तिचं तोंडाला. ए क्या ये देखो, हिंदी बोलताय बघा, आम्हाला जमत नाही हिंदी पण त्यांना जमतंय. ए पचाल की रे येडिया. तर मित्रांनो तुम्हाला ना श्रीच एक कला दाखवते. श्री ना लय डेंजर माणूस आहे बरं का मित्रांनो. त्यानं कसं असं जंप मारतो दाखवते तुम्हाला. ए श्री जंप मार असं उलट ते काढ, सर्व सा-, सर्व काढून जंप मार. छान काढते, तसं करू नये. हम्म, तुलाच लागल मग. मार जंप. हो का जंप श्रीचं. आता असं रिटर्न मार, काय होत नाही मार. हो का जंप. <laughs> बघितलं का, लय डेंजर माणूस आहे. आता त्याला सव्वा वर्ष चालू आहे बरं का. त्याचा इच्छा आहे पोलीस होणं, फक्त पोलीस म्हणतो तो. ए इकडे ये, तुला काय व्हायचं आहे?
पोलीस.
बघा पोलीस म्हणताय, फक्त पोलीसचं नाद आहे त्याला. काय होतंय काय माहिती. बघा बघा त्याचं. हा अजून रिटर्न मार, रिटर्न रिटर्न घे, रिटर्न. हा बघा
आता एक जंप.
बघा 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 त्याचं जंप. मला ना विचित्र मला त्याचं काहीच कळत नाही. तो ना लई विचित्र आहे बरं का. खाली बस की, असं का कॅमेरा घेऊन आला? हा बघा. अयो मला लागलं बघा. त्याला ना किती पडलं तरी काही होत नाही बघा मित्रांनो. किती पण पडू दे, काय पण करू दे, पण त्यानं ना असं रडत नाही बर का. लागलं म्हणतच नाही, लागलं तरी पण गप्पच राहतो, हसत खेळतच. फक्त त्याला ना पोलीस व्हायचं नाद आहे बर का. नक्की सांगा कमेंटमध्ये कसं वाटलं त्याचं जंप. <laughs> तर चला बाय.
बाय.